नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, मुक्काम पोस्ट दिवर, तालुका माण, जिल्हा सातारा. तर मित्रांनो, आपण ह्याची लागवड वीस मे दोन हजार चोवीस रोजी केली होती. तर आज आहे तारीख एकवीस जुलै. तर मित्रांनो, कंप्लीट ह्या प्लॉटला आपल्या काल दोन महिने पूर्ण झालं. तर या झाडांचा तुम्ही आता ह्या ठिकाणी बुंदा तुम्हाला दाखवतो मी. झाडाचा मित्रांनो तुम्ही बुंदा बघा किती मजबूत झाला ह्या. हे कंप्लीट दोन महिन्याचं मित्रांनो हे रोप आहे. तर एका ठिकाणी आपण हे दोन दोन झाड लावले मित्रांनो, हे झाड जरा कमजोर उगवलंय, तरी काय हरकत नाही, पण आपल्याला एक झाड चांगलं मिळालंय मित्रांनो. तर हे कंप्लीट मित्रांनो साडेतीन चार फूट हे झाड आहे. तर ह्याची आपण आडवी छाटणी करणार आहे, त्यामुळे आपण हे झाड कंप्लीट आता सात ते साडेसात फूट पर्यंत आपण उंचीला नेणार आहे आणि नंतर साडेचार फुटावरती मित्रांनो आपण कट मारणार आहे. आपण जे रेग्युलर आपण छाटण्याच्या करतो त्या पद्धतीनं हे झाड आता छाटणी करायला आले, पण आपल्याला ह्याला आडव्या ब्रँचेस नंतर भविष्यात करायचे आहेत. त्याच्यामुळे आपण हे झाड सरळ सात साडेसात फूट वरती नेऊन चार साडेचार फूट वरती कट मारून हे अशा प्रकारच्या अशा आडव्या ब्रँचेस आपण ह्याला तयार करणार आहे मित्रांनो. तरी आपला अशा प्रकारचा मित्रांनो प्लॉट आहे दोन महिन्याचा. आणि त्या प्लॉटला आपण सॉईल आणि सुपर ग्रो हे ऑर्गॅनिक मटेरियल सोडलं होतं. नंतर बेसल डोसे आपण कृषी अमृत वगैरे भरला होता. कृषी अमृत एक एक किलो प्रत्येक झाडाला आणि अठराशे चाळीस पन्नास ग्रॅम प्रति झाड हे अशा प्रकारे बेसल डोस भरला होता. कारण की पहिल्यापासून मी सांगतो, हे रान आपलं पूर्ण झिलाचं रान आहे आपलं. हे थोडा जरी पाऊस झाला मित्रांनो तर ह्याच्यातला अर्धा दिवस चिखल हटत नाही. त्याच्यामुळे आपण हे पहिल्यांदा लावताना रोप कसं लावलं होतं ते आपण अशा प्रकारचे मित्रांनो बेड तयार केले होते. आणि ही बेड तयार करून आपण मित्रांनो ह्या बेडवरती आपण हे बियाणं टोकलं होतं. त्याचं कारण की पावसाचं पाणी जरी साठलं तर मित्रांनो आपल्या झाडाच्या मुळाला लागून हे अशा प्रकारचे मित्रांनो अशी बेड आपण तयार करून घेतली होती. ही झेंडू लागवड आपण अशीच केली. ही झेंडू लागवड मित्रांनो तीस जूनची आहे. तीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आपण ही झेंडूची लागवड केली होती. त्या झेंडूला आज एकवीस दिवस पूर्ण झाला आपल्या, आणि शेवग्याला दोन महिने पूर्ण झाले. तर हा मित्रांनो हा अंबर, ह्याची अंबर व्हरायटी आहे. अंबर व्हरायटीचा मित्रांनो हा झेंडू आहे. तर याची ग्रीनरी किंवा ह्याची शायनिंग जर मित्रांनो बघितली तर एकदम जबरदस्त आहे. याला पहिल्यांदा कळी लागली होती मित्रांनो. आपण ही सकाळची इथली एक जी शेंड्याची पहिली कळी लागती ती आपण मित्रांनो खुरून टाकली. एक वीस पंचवीस दिवसामध्ये हा प्लॉट ही झेंडूचा चालू होईल. आणि ह्या दोन महिन्याच्या प्लॉटमध्ये मित्रांनो एवढा सुंदर हा प्लॉट आपला आलाय. ह्याचं आपण एवढं नियोजन व्यवस्थित सगळं केलंय आपण नियोजन. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला मी माझ्या झाडांची दोन महिन्याच्या झाडांना फुलकळी लागलेली तुम्हाला दाखवतो मी आता.
तर मित्रांनो, ही आपली दोन महिन्याची जे रोपं आहेत त्या दोन महिन्याच्या रोपाला मित्रांनो अशा प्रकारचं आपलं फ्लॉवरिंग लागायला सुरुवात झाली. हे मुगार जे आहेत मित्रांनो, हे इथून जो हा फुटवा आहे ह्या फुटव्यातून हा मुगाऱ्याचा फुटवा मित्रांनो वरती निघाला आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो हे मुगारे लागायला लागले आपल्या झाडांना. हे मुगारे आपल्या काही कामाचे नाहीत मित्रांनो, पण ह्या ठिकाणी बघा हे वरती पूर्ण हे झाड आहे, ह्याला पूर्ण झाडाला मुगार निघा असं चाळीस पंचेचाळीस टक्के झाडांना आपल्या अशा प्रकारचे मुगार लागायला सुरुवात झाली. ह्याचा उपयोग काय नाही मित्रांनो, पण ह्याचं वैशिष्ट्य एक असं आहे, मी नेहमी शेतकऱ्यांना मला फोन आला किंवा मी सांगत असतो शेतकऱ्यांना, पहिल्यांदा बियाणं महत्त्वाचं व्हरायटीचं निवडा, व्हरायटी एवढी जोरात निवडा की नंतर तुम्हाला मित्रांनो त्रास झाला नाही पाहिजे. कारण आमचा जो वरचा प्लॉट आहे पीकेमचा, मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो वरचा पीकेमचा प्लॉट. तो पीकेमचा प्लॉट जो आपला आहे, ज्यांनी मला बियाणं दिलं त्यांचं मी आभारच मानतो, कारण की त्यांच्यामुळे मला थोडी अक्कल आली किंवा मला थोडी शेवगा शेती काय असते हे मला कळलं. कारण की एवढं खराब बी मिळालं मा मित्रांनो मला मिळालं होतं. आपण एका ठिकाणी तीन तीन बिया लावल्या होत्या, तुम्हाला मी आता दाखवतो. हे आपला जो वरचा प्लॉट आहे तुम्हाला तिथं जवळजवळ आम्ही नंतर दाखवतो, तो वरचा तुम्हाला प्लॉट दिसतोय वर छाटणी केलेला. तो एवढं खराब आपल्याला बियाणं लागलं होतं. मी त्यांचं काही नाव घेत नाही, आमचे मित्रच आहेत ते, असो त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. कारण त्या ठिकाणी आपण तीन तीन बियाणं मित्रांनो लावलं होतं आणि तीन तीन बियाणं लावल्यानंतर त्याच्यातून आपण एकरामध्ये सातशे दहा मित्रांनो झाडं बसवली होती. सातशे दहा झाडामध्ये साहित्रिक अठरा अठराशे तीस झाडं मित्रांनो आपली बसली होती. अठराशे तीस झाडामधली आपण सातशे दहा झाडं एक दोन महिने झाल्यानंतर काढून टाकली होती, कारण तीन तीन बिया लावल्या होत्या. त्यानंतर आपण दोन दोन झाडं एका ठिकाणी ठेवली होती. आज हा आपला वरचा जो प्लॉट आहे तो तीन वर्षाचा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये दोन दोन झाडं ठेवूनही आपल्याला एवढा त्रास झाला मित्रांनो. काही झाडांना शेंगा अर्ध्या फुटाच्या लागायच्या, काही झाडांना तीन फुटाच्या लागायच्या, काही झाडांना दोन फुटाच्या लागायच्या, काही झाडांना चार फुटाच्या आपण शेंगा काढल्या त्या झाडांना मित्रांनो. पण ते व्हायचं काय एवढं म्हणावं असं मित्रांनो उत्पन्न मिळायचं नाही, कारण जेवढं समाधानकारक उत्पन्न आपण म्हणतो जे आपल्या कष्टाच्या मानानं, तेवढं मित्रांनो आपल्याला मिळत नव्हतं. त्याच्यामुळं तरी पण त्याच्या आता मी ह्या वर्षी छाटणी करायच्या वेळेस आपण त्या दोन झाडातले एक एक झाड आपण काढून टाकले उकरून आणि एक एक झाड ठेवलं या. आपण तो एवढाच वर्ष एक प्लॉट ठेवणार आहे आणि नंतर आपण पुढल्या वर्षी आपण तो प्लॉट मित्रांनो काढून टाकणार आहे आणि आपण ह्या व्हरायटीज आपण बियाणं तिथं लावणार आहे. त्यामुळे बियाणं घेताना मित्रांनो पूर्ण काळजीपूर्वक घ्या, दोन पैसे जास्त जाऊ द्या, पण तुम्हाला भविष्यात नंतर दहा पंधरा वर्ष त्रास नाही झाला पाहिजे. कारण आपण हा एकदा शेवगा लावला तर कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष आपण ह्या शेवगा काढायचा नाही आपल्या शेतातून. त्या हिशोबानं आपण बियाणं खरेदी करा. कोण दोन हजार रुपये किलो देतंय, कोण तीन हजार रुपये किलो देतंय मित्रांनो, त्यांच्या मागं तर बिलकुल पोहू नका. आणि जे जास्त हे करतात किंवा माझा माल असा, माझा हे असं, किंवा माझ्या व्हिडिओमध्ये काय काय लोक व्हिडिओ दाखवतात, शंभर टक्के ते उत्पन्न घेतात मित्रांनो. शेतकरी ते हुशार असतात, शंभर टक्के ते उत्पन्न घेतात, पण लोकांना शंभर टक्के फसवतात मित्रांनो. कारण त्यांची भावना एकच असते, माझ्याच शेतामध्ये पिकलं पाहिजे, लोकांच्या शेतात पिकलं नाही पाहिजे. म्हणजे तुम्हाला भुरळ घालणार, बियाणं घ्या, माझ्याकडे बियाणं असं आहे, माझं माझं बियाणं तसं आहे, ही माझे प्लॉट बघा, माझी झाडं बघा. पण त्यांची झाडं बघून मित्रांनो बियाणं कधीच घेऊ नका, कारण की पूर्ण ते बियाणामध्ये दोन नंबर लोक करत असतात. अशी बरीच आपली शेवगा शेतकरी आहेत की दोन नंबर करतात आणि शेतकऱ्यांना फसवतात. त्यांना काय मिळतं हे मला काय माहीत नाही, पण शेतकऱ्यांनी ती मेहनत करायची, शेतकऱ्यांनी एवढी मेहनत करायची, प्लॉट उभा करायचा, नंतर त्याला शेंगा न लागणं किंवा बियाणं लावल्यानंतर बियाणं न उगवणं, असलं प्रकार मित्रांनो ह्या महाराष्ट्रामध्ये बरेच चाललेत. कारण की मला जवळजवळ शंभर दीडशे मला कॉल आलेत मित्रांनो की अमुक अमुक बियाणं आणले आणि ते बियाणं उगवलं नाही साहेब, काय करायचं? आता त्याला काय पर्याय नसतो आपल्याकडे, कारण की ज्यावेळेस आपल्याला ते बियाणं लावून लावून सगळं त्यांचं काम पूर्ण होतं त्यावेळेस आपल्याला कॉल येतो की बियाणं उगवलं नाही साहेब, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले. पण त्यावेळेस आपण त्याला काय करू शकत नाही. त्याच्यामुळे चांगला अभ्यास करा, शेतकऱ्यांच्या बांधावर जावा. हे माझं पहिल्यापासून शेतकऱ्यांना सांगणार, शेतकऱ्यांच्या एका नाही दहा पंधरा वीस शेतकऱ्यांच्या बांधावर जावा, कोण काय करतो, कोणाची छाटणी कशी असते, कोणाचं बियाणं कसं पकडतो, हे सगळी माहिती घ्या. एक वर्ष मित्रांनो प्लॉट लेट लावा, एक वर्ष म्हणतोय मी, एक महिना दोन महिना नाही, एक वर्ष प्लॉट लेट लावा, पण बियाणं क्वालिटी बियाणं खरेदी करा. कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणाच्याही प्लॉटला किंवा कोणाचाही प्लॉट चांगला आहे, शेंगा जास्त आहेत म्हणून त्याला भुलू नका मित्रांनो. कारण त्यांचा जो प्लॉट असतो ते हुशार असतातच. मी मगाशी सांगितलं ते हुशार आहेत, ते काही आड्यान शेतकरी हुशार शेतकरी आहेत ते, पण त्यांची भावना असते की ज्या काही आपल्या शेवग्या शेतीमध्ये जे काही उत्पन्न निघायला निघणार आहे जास्तीत जास्त ते फक्त आपल्या शेतामध्ये निघायला पाहिजे, दुसऱ्याच्या शेतामध्ये निघायला नाही पाहिजे. अशा विचाराचे लोक महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत मित्रांनो. मी काही बाहेरच्या राज्याचा अभ्यास नाही केला, महाराष्ट्राचा मला पूर्ण शेवगा शेतकऱ्यांचा अभ्यास आहे. त्याच्यामुळे अशी लोक भरपूर आहेत. त्याच्यामुळं जुन्या शेतकऱ्याकडून मार्गदर्शन घ्या, बांधावरती जाऊन, प्लॉटवर जाऊन शेतकऱ्यांच्या बोलण्यावरनं मित्रांनो लगेच आपल्याला समजतं की तो क सरळ मार्गे बोलतोय का विनाकारण तो आपल्याला गांडवागांडवीचं काहीतरी हे करतोय. त्याच्यामुळं व्यवस्थित सगळं झालं पाहिजे. नंतर आपलं दहा पंधरा वर्षानंतर प्लॉट आपला चालला पाहिजे, त्या हिशोबाने बियाणं खरेदी करा. कोणालाही बळी पडू नका, कारण की शंभर ते दीडशे लोक माझ्याकडे आता असे आहेत की ते बियाणं उगवलं नाही, काही काहींचं बियाणं उगवलं नाही, माल लागला नाही, मग ते शेतकऱ्यांचा दोष नाही, त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरनं मित्रांनो मी जाऊन आलोय. ओरिजिनल त्या बियाणामध्येच खोट आहे, त्याच्यामुळे ते सगळा प्रॉब्लेम आहे. लोकांनी तीन तीन चार चार एकर प्लॉट लावलेत मित्रांनो शेवग्याचे. आज लोकांच्या काय काय लोकांचा महिना झाला, काय काय लोकांचा दीड महिना झाला, लोक वाट बघतात ती बियाणं कधी उगवल. पण महिना आणि दीड महिना मित्रांनो शेवगाचं बियाणं उगवायला लागत नाही. सहाव्या सातव्या दिवशी ते आठव्या ते जास्तीत जास्त नवव्या दिवशी हे पूर्ण बियाण्याचं जे काही आपलं बियाणाची उगवण क्षमता आहे ही आपल्याला वरती जमिनीत मित्रांनो दिसली पाहिजे. त्याच्यामुळं आणि हा आपला प्लॉट जो आहे मित्रांनो, हे आपण तुम्हाला सांगाय काय अडचण नाही मला, हे आपण यलमर मंगेवाड्याचे आमचे मित्र आहेत सागर एलपले. सागर एलपलेकडून आपण हे मित्रांनो बियाणं खरेदी केलं होतं. त्यांनी मला इथं प्लॉटवरती बियाणं आणून दिलं होतं आणि हे त्यांचं बियाणं आहे. एक हे बियाणं मित्रांनो कुठं तुटाळ झालं नाही, एक ही बियाणं. हे सगळा तुम्हाला मी प्लॉट दाखवतो. एखादं कमी जास्त असू शकतो रोप, एखादा तीन फूट असू शकतं, एखादा चार फूट असू शकतं, एखादा अडीच फूट पण आपल्या प्लॉटमध्ये रोप आहे. पण त्याच्या जरा आमच्या म्हणतात त्यामध्ये चुका आहेत जे, कारण की ज्यावेळेस आम्ही सरी मित्रांनो टाकली होती, ही मित्रांनो आम्ही ज्यावेळेस सरी टाकली होती ते आपण जी उसाला सरी सोडतो त्या पद्धतीने मित्रांनो आपण सरी टाकली होती. ही नंतर आपण ही लेवल अशी मित्रांनो केली आहे, सफाई केली हाताने आपण. पण त्यावेळेस मित्रांनो अशा प्रकारची चार होती मध्ये आणि आपण ह्या चारीमध्ये मित्रांनो बियाणं पुरलं होतं आणि ड्रीप सोडून दिलं होतं. बियाणं पुरल्यानंतर मित्रांनो दोन दिवसानं मोठा पाऊस झाला. नंतर बियाणं उगवलं. बियाणं उगवल्यानंतर अर्धा फूट ज्यावेळेस आपली रोपं होती त्यावेळेस एक मुसळधार मोठा पाऊस झाला. आणि जो पाऊस झाला मुसळधार, काही काही ठिकाणी जिथं रोप होतं तिथे त्या खड्ड्यामध्ये मित्रांनो अशा प्रकारचं पाणी साठून राहिलं. पाणी साठून राहिल्यामुळं काही काही रोपं मित्रांनो आपली कमकुवत आहेत. ती चुकी आपली आहे, ती आपण मान्यच केली पाहिजे मित्रांनो. ती शेवगा बियाण्यावाल्याची काही चुकी नाही, ते आपल्या चुकीमुळे थोडा तो शेवगा थोडा लहान राहिला काय काय ठिकाणी, पण बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के शेवगा आपला पूर्ण ह्या लेवलला आहे मित्रांनो. ह्या लेवलला म्हणजे कंप्लीट हा चार फूट शेवगा आहे मित्रांनो, चार साडेचार फुटाची रोप आहे सगळी आपली. त्याच्यामुळे बियाणं खरेदी करताना थोडी महाग लागू द्या. काय काय मित्रांचे मला फोन पण आले की ह्या ठिकाणी बियाणं महाग आहे, त्या ठिकाणी बियाणं महाग आहे, ह्या ठिकाणी स्वस्त आहे. मग त्यांना मला एवढं सांगायचं होतं, स्वस्त जर घ्या तुम्हाला घ्यायचं असेल तर नंतरच्या नुकसानाला तुम्ही नंतरचं नुकसान सहन करण्याची तुम्ही ताकद ठेवा. महाग बियाणं आहे म्हणून असं काय नसतं की बाबा ते हे नसतंय, पण बियाणं ते शेतकरी महाग देतोय म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी मित्रांनो क्वालिटी काहीतरी असते. आणि जो स्वस्त देतोय मित्रांनो बियाणं त्याच्यामध्ये पण क्वालिटी मित्रांनो असते, पण ते कमी शेतकऱ्याकडे असते मित्रांनो. त्याच्यामुळे भूल थापांना मित्रांनो बळी पडू नका. विनाकारण एवढी मेहनत करायची, एवढं कष्ट करायचं, सगळं कुटुंब आपल्याबरोबर राबत असतंय. ते उगवलं नाही उगवलं किंवा उगवलं त्याला माल नाही लागला तर मित्रांनो आपलं अख्खं कुटुंब नाराज होतं मित्रांनो. त्याच्यामुळे आपलं कुटुंब आपलं नाराज नाही झालं पाहिजे मित्रांनो. आपण ह्याच्यामध्ये सक्सेस झालं पाहिजे. हे काही सोपं असते, जास्त अवघड नसते मित्रांनो. कधीही मला तुम्ही मला कधीही फोन करा, मी कितीतरी वेळा सांगितले मला कधीही तुम्ही फोन करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करायला कधीही तयार आहे. फक्त भूल थापांना बळी पडू नका आणि कोणाच्या यूट्यूबच्या व्हिडिओला देखणेपणाचा जो व्हिडिओ असतो त्याला मित्रांनो बळी पडू नका. खात्रीशीर बियाणं घ्या. खात्रीशीर बियाणं घेऊन जर तो माहीत काय काय शेतकरी आता असे आहेत बियाणं विकतात आणि नंतर जर मित्रांनो कॉल केला तर कॉल उचलायला मित्रांनो टाळाटाळ करतात, तर ते पूर्ण शंभर टक्के चुकीचं आहे मित्रांनो. जर एखाद्या शेतकऱ्याकडून जर बियाणं घेतलं तर त्या शेतकऱ्यानं शंभर टक्के त्याला सक्सेस होईपर्यंत एक वर्ष त्याला मार्गदर्शन करणं मित्रांनो गरजेचं आहे. जर असा जर कोण असेल बियाणं विकत असेल आणि मार्गदर्शन करत नसेल, शंभर टक्के मित्रांनो त्याच्यापर्यंत तुम्ही पोचा आणि त्याला त्याचा त्याला प्रश्न विचारा तुम्ही, बियाणं तू तुझ्याकडून मी खरेदी केले आणि तू आम्हाला मार्गदर्शन का करत नाही.
हे असं चालत नाही मित्रांनो काही करून. कोणीही फसवलं आपल्याला, कोणी पहिल्यापासून शेतकऱ्याला, व्यापाऱ्यापासून सगळ्यापासून मित्रांनो आपल्याला शेतकऱ्याला सगळेच फसवत आलेत. पण शेतकरी जर शेतकऱ्याला फसवायला लागला तर मित्रांनो त्या शेतकऱ्याला माफ करू नका. माझा तुम्हाला एवढं सांगणं आहे. आणि तळतळीने एवढंच का बोलतोय माहिती आहे का, कारण की मला शंभर दीडशे लोक माझ्या आता बरोबर आहेत की सावंत साहेब काय करायचं, ह्या बियाणाचं काय करायचं, आम्ही लावलंय, आम्ही पहिल्यांदा तुम्हाला विचारलं नाही किंवा आम्ही पहिल्यांदा कुठं फिरलो नाही, डायरेक्ट व्हिडिओ बघून आम्ही बियाणं आणलं, ह्याचं काय करायचं, एवढं एवढं नुकसान झालंय, काही करायचं नाही म्हणलं. पहिल्यापासून शेतकरी असा किती बुडतो आणि किती सहन करतो म्हणलं, ती सहन करा म्हणलं शेतकऱ्यांनो, फक्त इथून पुढे फसू नका. तर मित्रांनो तुम्हाला आता मी वरचा माझा प्लॉट दाखवतो. तर मित्रांनो मग तुम्हाला सांगून सांगायचं राहिले, कारण की आपण हे जे बारा फूटमध्ये अंतर मित्रांनो सोडलंय आपण, त्या बारा फुटाच्या मधोमध मित्रांनो आपण ही झेंडू लागवड केलेली आहे. ही आंबर व्हरायटी आहे मित्रांनो, केसरी आणि पिवळा हे दोन व्हरायटी. एक आपण बेडला केसरी लावला, एका बेडला पिवळा लावला मित्रांनो. तर ही एक दोन महिन्यामध्ये मित्रांनो उत्पन्न संपून जाईल, कारण की आता एक वीस पंचवीस दिवसामध्ये आपला हा झेंडूचा प्लॉट चालू होईल मित्रांनो. आपण सकाळी कळी ह्याची खुडून टाकली पहिली आलेली. हे अशा प्रकारे मित्रांनो पहिली लागवड करताना काय तरी आंतरपीक घ्या. हे जास्त याचं उत्पन्न नाही मित्रांनो, पण जो काय आपला ह्या प्लॉटला खर्च होणार आहे मित्रांनो तो खर्च हे आपल्या आंतरपिकातून मित्रांनो निघून जाईल, ह्याची एक काळजी घ्या. वारंवार आंतरपिकं करायची गरज नाही मित्रांनो, पहिल्या स्टार्टला तरी आंतरपीक करा आणि नंतर जर छाटणीच्या वेळेस एक दोन वर्षांनी जर करायचं असेल तर शेवग्याला कॉम्पिटिशन न करणारी पीक आंतरपीक घ्या. तुमचं मूग असू द्या, सोयाबीन असू द्या, या अशी पिकं हे घ्या, शेवग्याला कॉम्पिटिशन करतील अशी मित्रांनो आंतरपीक. तुम्हाला आता मी मगाशी बोललो वरचा प्लॉट तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने. तर मित्रांनो हा आपला प्लॉट एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस जूनमध्ये आपण ह्याची छाटणी केली होती मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारच्या ब्रँचेस मित्रांनो झाडावरती आपल्या निघालेत. अशा प्रकारे ब्रँचेस निघाले. आपण अजून एक झाड आपले फुट एक एक फूट झाले का नंतर आपण मित्रांनो ह्याची विरळणी करणार आहे आणि विरळणी करून नंतर आपण हे झाड डेव्हलप करणार आहे मित्रांनो. प्लॉट थोडा मित्रांनो पिवळा पडलाय, थोडी आमचे थोडी बाकीच्या कामामुळे थोडं ह्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं, पण काय घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. मॅग्नेशियम आणि ह्युमिक हे आपण मिक्स करून ह्या प्लॉटला देणार आहे. मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि ह्युमिक ॲसिड एक किलो. प्रमाण हे काही तीन वर्षाच्या प्लॉटला मित्रांनो काही जास्त नाही. त्याची आपण एक ड्रिंचिंग करणार आहे मित्रांनो, कारण की मुळी चालावी म्हणून. कारण ह्याला आपण छाटल्यापासून मित्रांनो शेणखत भरून आपण जे काय हे केलं, शेणखत भरलं, नंतर लेंडीखत आणि अठराशे चाळ वगैरे आपण ह्याला भरून घेतलं होतं आणि याला क्लोरोसायफर आणि साफ फवारणी घेतली होती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ह्याला जास्त काय आपण खर्च केला नाही या प्लॉटला आणि ह्याच्याकडे एक महिना झाला आपण लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे मी सकाळी मगाशी मग मुळी आपली ह्याची बंद झाली झाडांची. तर ही मुळी चालू करण्यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि थोडं मॅग्नेशियम सल्फेट देणं गरजेचं आहे. तर या अशा प्रकारचा मित्रांनो आपला हा पी के एम वन वानाचा प्लॉट आहे. तर या पी के एम वन वानाच्या प्लॉटमध्ये हे सगळ्याच क्वालिटीचं बियाणं आहे मित्रांनो. हे अर्धी फूट ही शेंग आहे, एक फूट पण आहे, दोन फूट पण आहे, चार फूट पण शेंग आहे, तीन फूट पण शेंग आहे. तर मगाशी मी तुम्हाला व्हिडिओ सांगितले, ज्यांना काय बियाणं दिलं त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, कारण की भयंकर मित्रांनो त्रास झाला या प्लॉटमध्ये आपल्याला. या ठिकाणी तीन तीन झाडं होती, त्यातली एक एक झाडं पण झाडं ज्यावेळेस आपण दोन अडीच तीन महिने झाडं होती त्यावेळेस एक एक झाड काढून टाकलं होतं आणि दोन दोन झाडं ठेवली होती. आणि ह्या वर्षी ज्यावेळेस आपण गेल्या महिन्यामध्ये आपण याची छाटणी घेतली अठ्ठावीस एकोणतीस जूनमध्ये, त्यावेळेस आपण ह्याच्यातलं एक एक आपण झाड ते मी व्हिडिओमध्ये पाठीमध्ये दाखवलं कसं झाड काढलं ते. आता एवढ्या वर्षी फक्त मित्रांनो आपण हा प्लॉट ठेवणार आहे आणि पुढल्या सीझनला आपण ओडिसी थ्री व्हरायटी आपण ह्या प्लॉटमध्ये लावणार आहे. तर मित्रांनो ह्याची म्हणजे तीन वर्ष माझी वाया नाही गेली, कारण माझी मेहनत आणि एक पूर्ण माझं लक्ष असल्यामुळं मी फुल नाही फुलाची पाकळी ह्या प्लॉटमध्ये काढली आहे. जास्त मी ह्याच्यामध्ये लॉस गेलो नाही किंवा मला ह्याचा म्हणजे त्रास झाला नाही. पण त्रास ह्याचा मला झाला की काही काही झाडांना माल न लागणं, काही काही झाडांना लागणं, त्याच्यामुळं बियाणं मित्रांनो त्यावेळेस आम्हाला शेवगा शेती काय आहे ते माहीतच नव्हतं. बियाणं आणलं, लावलं, दिलं आम्हाला, आम्ही लावलं, त्याला तर आम्हाला माहीतच नाही बाबा जाऊन बघावं किंवा काय. त्याच्यामुळं जे नवीन शेतकरी आहेत ते कोणाच्या तरी थ्रो बियाणं आणायचं, ते आणल्यानंतर आपण लावायचं काम करायचं, हे असलं उद्योग बंद करा. स्वतः प्लॉटवरती जावा, प्लॉटवरती जाऊन पण प्लॉट सुंदर दिसतोय म्हणून बियाणं लावा नका. त्या शेतकऱ्याचं बॅकग्राऊंड पाठीमागं चेक करा सगळं, त्यांना कुठं कुठं बियाणं पोच केलंय, त्या लोकांना ज्यांना बियाणं दिलंय त्या लोकांचं प्लॉट कसे आहेत, हे सगळं त्याचं बॅकग्राऊंड सगळं बघा पहिल्यांदा आणि नंतर बियाणं घ्या. एक वर्ष लेट प्लॉट लावा, पण प्लॉट सक्सेस झाला पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने सगळं नियोजन करा. धन्यवाद मित्रांनो.